हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सायंकाळचे 5 वाजलेले होते. आमची चहा वगैरे सगळं होऊन गेलेलं होतं. मोक्षू पण झोपेतून उठलेला होता. मग नंतर त्याची ते छान तयारी वगैरे करून देते मी. मग त्याला आईजवळ खेळायला पाठवते. तो थोडा खेळून येतो, तोपर्यंत मग मी घरातली बाकीची कामं आवरून घेते. बघा, त्याची तयारी करून देते छान. बाहेर माती वगैरे असते, खेळायला जातो. मग पायाला टोचणार नाही म्हणून त्यासाठी मी शूज वगैरे घालून देते त्याला. मोक्षू कसा दिसतोय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कसा इकडे तिकडे बघत होता. ते मी मोक्षूला आईंजवळ देऊन आलेली होती बाहेर. आता मी इथला सगळा पसारा आवरून घेते बेडवरचा. बेड झाडून घेते. इथे घर झाडायच्या आधी मी छान माझे केस वगैरे विंचरून घेते, म्हणजे परत परत घाण होणार नाही लवकर. केस वगैरे विंचरून घेते छान. इथे झालेली होती माझी तयारी छान. मग घरातलं आवरून घेते, किचन वगैरे मध्ये जाते. किचन वगैरे छान पुसून झालेला होता. मग मी घर झाडणार होते आता, पण मला आठवण आली की आपल्याला स्वामी समर्थांचा फोटो असा व्यवस्थित लावायचा होता, म्हणून मी देवाऱ्याचा फोटो वगैरे उचलून घेते छान. देवारा मला तिकडे सरकवून घ्यायचा होता थोडा. फोटो आम्ही पुढच्या हॉलमध्ये लावलेला होता स्वामी समर्थांचा, पण तो थोडा टिचलेला होता. मग कोणी पण आलं की बोलायचं त्यापेक्षा, त्यामुळे मी इकडे देवाऱ्यात घेते त्याला. त्याला आम्हाला चेंज करून घ्यायचं आहे. इथे वॉलपेपर दिसतो ना, तो मी मिशोवरून ऑनलाईन मागवलेला आहे. कधी तर देवाऱ्यात पण माझं देवपूजा करून झालेली नाही आहे, मोक्षमुळे मला जमतच नाही आहे.
आता इथलं छान क्लीन करून घेते. पण तो फोटो इतका मोठा आहे महाराजांचा की तो बसतच नव्हता. मग त्यामुळे मी फ्रीज वगैरे थोडं तिकडे सरकवून घेतलं. मग देवारा तिकडे सरकवला, मग कुठेतरी जाऊन बसवला मी व्यवस्थित त्याला. छान पुसून घेते आता मी तिथलं सगळं. ओला कापड करून घेतला, छान पुसून घेते तिथून. इकडे एका साईडला थोडा फोटो टिचून गेलेला आहे बघा, फुटलेलाच आहे म्हणजे तो. फ्रेम बदलवून घ्यायची आम्हाला. त्याच्यासमोर छान रांगोळी वगैरे टाकून देते मी, मस्त बसवून देते फोटो आधी, मग नंतर रांगोळी वगैरे टाकते छान. कोणी म्हणते हा फोटो विसर्जन करून द्या, पण आमची इच्छा होत नाही त्याला विसर्जन करण्याची. खूप दिवसापासून होता आमच्या घरात तो फोटो, त्यामुळे आमची खूप इच्छा होतच नाही त्या फोटोला आमची विसर्जन करण्याची. मला खूप आवडतो तो फोटो. तर तिथे छान रांगोळी वगैरे काढली मी. आमच्या घरात खूप देवाचे फोटो आहेत. इथे मी कुळदेवीचा कळस पण मांडलेला आहे आमचा. कळस मांडलेला पण चांगला असतो घरामध्ये. छान दिवा वगैरे पण लगेच लावून घेतला, अगरबत्ती पण पेटवून घेतलेली होती मी छान. आता एकदम छान वाटतंय तिथे. पहिले खूप पसारा पसारा दिसत होता असं देवाऱ्यामध्ये, असा मोकळा स्पेस मला दिसत नव्हता, त्यामुळे मी छान हे आवरून घेतलं आता इथलं. आता खूप छान वाटतंय तिथे, तुम्ही बघू शकता. आता एवढा कचरा निघालेला होता, तो सगळं झाडू मारून घेते मी आधी, क्लीन करून घेते सगळं. किचन आमचा छोटा आहे म्हणजे, पण एका जणासाठी भरपूर आहे, मस्त मोकळा आहे माझ्यासाठी. कोणी आलं तर कोणी पण म्हणते छोटं आहे, पण माझ्यासाठी बरोबर आहे आमचं घर. घर कितीही मोठं असलं तर प्रत्येक स्त्रीसाठी ते कमीच असतं, म्हणजे कमी पडतं ते. असं प्रत्येकाला असं वाटतं की छोटंच आहे घर. जितकं मोठं घर तितका जास्त पसारा असतो, जितकं छोटं तितकं चांगलं असतं आवरण्यासाठी. हे बघा, ते सगळं कचरा वगैरे निघालेला होता, तो सगळं साफ करून घेते मी छान. मला इथे किचनच्या खाली ट्रॉल्या वगैरे बनवायच्या आम्हाला, पण आम्ही सध्या काही बनवणार नाही आहे.
इथे मी बाथरूममध्ये सगळे भांडे आणून ठेवलेले होते, अंधार होतं, लाईट काही लावला आणि मग नंतर थोडं तिथेच भांडे घासून घेतले बघा.
ते हे भांडे निघाले बघा माझे, इथेच ठेवून घेते ते.
छान घर आवरून घेतलेलं होतं नंतर मी सगळं.
तर मला तिथे किचनमध्ये छान पडदा बनवून घ्यायचा आहे, तिथे पडदा लावणार आहे. तसं मोकळं चांगलं नाही दिसत, पडदा वगैरे लावला का चांगला दिसेल म्हणून मी पडदा बनवून गेला आहे तिथे.
मोक्षू तो जास्त वेळ राहत नाही, पण जोपर्यंत राहतो तोपर्यंत मग मी असं आवरून घेते जसं जमेल तसं. हे इथे खुर्चीवर कपडे धुण्याचे कपडे घडे करून ठेवून दिलेले होते मी. बघा बाहेर अंगण वगैरे पण छान झाडू वगैरे मारून घेतलेलं होतं. बघा आमच्या इथे गुलाबाच्या झाडाला किती छान फुलं आलेले आहे. मोक्ष तिकडे बाहेर ओट्यावर खेळत होता. आता मी स्वयंपाकाची तयारी करत होती, पण तेवढ्यात मोक्ष येऊन गेला होता. आई त्याला घेऊन आले खेळून झाल्यानंतर. मग तो थकून आला, त्याला पाणी वगैरे दिलं, पाणी प्यायचं आणि नंतर घेतलं थोडं पिलं. हे बघा आई घेऊन आलेल्या होत्या त्याला छान. मग संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू होती. मी मसाला भाजून घेत होते, कांदा भुसायला ठेवलेला होता मी इथे. आज आमच्या घरी पाटोळींची भाजी होणार आहे आणि शेपू पालकची भाजी करणार आहे मी इथे. मोक्षूचे पप्पा पण आलेले होते, मग त्यांच्यासाठी छान चहा बनवला. मला गवती चहा टाकून चहा बनवायला खूप आवडतो, चहा खूप छान लागतो तसा. मग एका साईडला मी पीठ पण भिजून ठेवलेलं होतं आणि भाजी वगैरे सगळं कट करून ठेवलं होतं, फक्त बनवायचंच काम राहील बुवा म्हणून. बघा गवती चहा पण टाकला मी चहामध्ये. मला खूप आवडतो गवती चहा, आल्याचा चहा. इथे चहा वगैरे होऊन गेला होता बघा. मोक्षाच्या पप्पांना चहा दिला. मग आता इथे मसाला वगैरे बारीक करून घेत होते आधी. मसाला बारीक करून झाला लगेच मग मी मिक्सर पण लगेच पुसून घेते छान, लगेच ठेवून दिलं. लगेलग पुसलं ना तर जास्त घाण नाही होतो आपली वस्तू. एक हाती वापरायला ना वस्तू जास्त दिवस टिकते आपल्याला. मसाला बारीक करून झाला होता. मग त्याआधी मी पहिले शेपूची भाजी बनवायला घेत होती. इथे तेल वगैरे कडकडीत गरम झालं होतं. मग छान जिरं टाकलं, त्यानंतर लसूण मिरच्या वगैरे टाकत होते. ते छान परतवून घेते. त्यानंतर मग शेपूची भाजी छान धुवून घेईल, मग टाकेल. मला आमच्या घरी एकदम सिंपल भाजी आवडते ही.
भाजी छान धुवून त्याच्यामध्ये टाकून दिले. त्यानंतर मीठ वगैरे, मीठ हळद टाकते मी. छान परतवून घ्यायची थोड्या वेळ, लगेच झाकून दिले एका साईडला. दुसरीकडे कढई ठेवून लगे इकडे तवा ठेवून दिला मी. मग लगे आधी पोळ्या करून घेते म्हटलं. मग सगळ्यात शेवटी छान पाटोळींची भाजी बनवणार आहे मी. आणि तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा मला. ते पोळ्या बनवून घेते मी. आमच्या खानदेशकडे असे पोट भरून पोळ्या बनवतात छान. आणि मला असे चम्मच वगैरे घेऊन छान असं म्हणजे खुरपी वगैरे असं घेऊन छान मला पोळ्या भाजायला नाही आवडत. मला असं कापड वगैरे घेऊन छान पोळ्या भाजायला आवडतात. सुती कापडाने छान पोळ्या भाजल्या जातात. इकडे भाजी पण बघून घेत होते मी, कशी झाली म्हणून, शिजली का नाही बघून घेते. ते कॅमेरा सेट करत होते मी. भाजी होऊन गेलेली होती बघा माझी. सिंपल भाजी छान लागते. त्यानंतर मी पोळ्या पण होऊन गेलेल्या होत्या माझ्या. 5 एक मिनटं बाकी होते, थोडी अजून वाफेत होऊ देते, मग गॅस बंद करून देईल. मग इकडे पोळी पण होत होती माझी. मला कापडाने भाजायला खूप आवडते पोळी, छान गोल गोल फिरवता येतं. इथे मी पाटोळ्या बनवायला घेत होते. इथे छान बेसन पीठ घेऊन घेतलं. पोळ्या वगैरे बनवून झाल्या, त्याच परातीत मी ते बेसन पीठ घेतलेले आहे. त्यामध्ये जिरं, हळद, तिखट, मीठ टाकून घेते आणि सगळ्यात शेवटी ओवा टाकून घेते. ओवा असे छान क्रश करून घ्यायच्या हाताने छान, मग टाकायच्या. तेल पण ॲड करायचं राहतं, थोडं तेल पण टाकायचं, त्याच्याने छान येतं. पण मी ते विसरली होती. छान बस बनवून घेते मी.
तर इथे माझं छान डो बनवून झालेला होता. मग आधी तेल गरम करून घेतलेलं होतं छान कडकडीत. इथे 3 पळ्या तेल घेतलेलं होतं मी. मसाला बारीक केलेला होता तो टाकला. छान त्याला मसाल्याचा छान कच्चापणा जाऊ द्यायचा, तोपर्यंत छान भाजून घ्यायचं त्याला, तेलमध्ये फ्राय करून घ्यायचा. मग सगळे मसाले ॲड करायचे. बाकीचा जो राहिलेला मसाला होता तो पण टाकून घेतला मी त्याच्यामध्ये. त्याच्यातच पाणी घेतलेलं होतं, नंतर लागेल मला भाजीमध्ये ॲड करायला, त्यामुळे पाणी आधी त्याच्यातच घेऊन घेतलेलं होतं मी. इथे मसाला घेते मी जवळ, पण मी टाकत नाही. मला वाटलं झालं, पण नव्हतं झालेलं, त्यामुळे मी हातातच धरून उभी राहिली मसाल्याचा डब्बा. ते बघा, पूर्ण कच्चापणा काढून घ्यायचा असतो त्याच्यातून, छान परतवून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये लाल तिखट टाकते मी आपल्या चवीनुसार. काळा मसाला टाकला मी, आम्हाला खूप तिखट लागतं त्यामुळे तिखट खूप जास्त ॲड केलं आहे मी. हळद, धना पावडर आणि मीठ लास्ट म्हणजे शेवटी टाकायचं, पाणी वगैरे ॲड करून घेतल्यानंतर. आधीच टाकल्यानंतर आपल्याला अंदाज कळत नाही, त्यामुळे मी आधी पाणी वगैरे टाकते, त्यानंतर मीठ टाकते. बघा, आता ते पाणी पण ॲड करून घेते मी त्याच्यामध्येच. आणि घट्टपणा येण्यासाठी भाजीला मी छान डाळीचं बेसन पीठ घेते, तव्यावर भाजून घ्यायचं आणि असं पाणी वगैरे टाकलं का त्यानंतर उकळी येऊ द्यायची भाजीला. त्यानंतर त्याच्यामध्ये ते बेसन पीठमध्ये पाणी टाकून ते ॲड करायचं त्याच्यामध्ये, म्हणजे त्याच्याने भाजी छान घट्ट होते. आता सगळ्यात शेवटी मी ते मीठ टाकते बघा. मीठ टाकून झाल्यानंतर मग मी ते खाली ते बेसन पीठ गोळा आहे त्याचं मी छान पोळी लाटून घेते बघा. लाटण्याला पण तेल लावून घ्यायचं आहे छान छान बारीक अशी पोळी लाटून घ्यायची त्याची. आणि शंकरपाळ्या वगैरे बनवतो ना आपण तसे एकसारखे छान त्याच्याने कापून चाकूने कापून घ्यायचं. इथे तेल कमी पडलं होतं त्यामुळे थोडं तेल कमी लावलेलं होतं मी, त्यामुळे हे निघत होतं ते एकाकडे लावलं एकीकडे राहून गेलं होतं, त्यामुळे असं निघत होतं. छान लाटून घेतली पोळी आणि आता त्याचे छान असे चाकू घेऊन एकसारखे स्लाईस काटायचे.
भाजीला उकळी आल्यानंतर मग एक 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 त्याच्यात टाकायचं व्यवस्थित. हे बघा, इथे तव्यावरती मी ते बेसन पीठ भाजून घेतलेलं होतं, ते एका प्लेटमध्ये काढून घेते. त्याच्यामध्ये पाणी ॲड करेल छान आणि असं पातळ करून घ्यायचं. मग आता भाजीला उकळ आल्या आधी ते टाकेल मी त्याच्यामध्ये. वा, बेसन पीठ टाकून घेते. त्यानंतर ते प्लेटमध्ये मी पाणी बनवलेलं होतं ते बेसन पीठचं, ते पण टाकणार आहे मी नंतरून. बघा, सोपी आहे ही भाजी, खूप सोपी करण्यासाठी. मसाला वगैरे छान भाजला की मस्त येते भाजी, छान येते. आमच्या घरात जास्त करून अशीच भाजी आवडते, पातळच आवडतं आमच्या घरामध्ये जास्त करून. सगळं एक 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 त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. बघा, सगळ्यात शेवटी मी ते पाणी टाकते प्लेटमध्ये, त्याच्याने छान घट्टपणा येतो भाजीला. 5 मिनटं ताट ठेवून देते मी, ते छान झाकून घेते, वाफेत होऊ देते. तोपर्यंत किचन वगैरे सगळं साफ करून घेते मी. बघा, ते भांडे पण एका याच्यामध्ये सगळे जमा करून घेईल जेवणाचे, आणि ते आमचे सगळे सोबत एका ठिकाणी घेऊन गेली मी. स्वयंपाक झालेला होता. आधी महाराजांना नैवेद्य दाखवेल मी आणि उद्या सकाळी ते गाईला खाऊ घालून देणार आहे. तर नैवेद्य दाखवून झाला, लगेच आम्ही पाणी नैवेद्य आणि पाणी दाखवून दिलं मी महाराजांना. लगेच आम्ही पण जेवायला बसू आता. बघू शकता, छान वाटतंय, मला खूप आवडलं असं केल्यावर.